आपण करतोय टोमॅटो गाजराच्या खुसखुशीत पौष्टिक वड्या. हे बघा कशा पौष्टिक आणि खुसखुशीत झाल्या आहेत. छान तुकडा पडतो याचा. हे पहा, मी त्यासाठी 100 ग्रॅम खवा घेतला आहे. हा आपण जरा गरम करून घेऊ, म्हणजे हा मोकळा होईल असा छान. बघा, हे खवा गरम झाला आहे आपला. आता आपण हा काढून घेऊ या डिशमध्ये, म्हणजे मग छानपैकी त्याच्यात मिक्स होईल गाजरामध्ये. हे 2 चमचे तूप टाकले मी, साजूक तूप. आता आपण गाजराचा किस आहे हा मोजून घेऊया. आता ही 1 वाटी, 2 वाट्या, 3 वाट्या आपली गाजर आहे. हा थोडा परतून घेऊ, मग ह्याच्यात टोमॅटोचा रस घालूया आपण. जरा वेगळ्या वड्या आहेत ह्या. छान लाल रंगाची पौष्टिक गाजरे. हलवा तर नेहमीच खातो आपण, पण या वड्या पण बघा करून वेगळ्या, जरा आंबट गोड टोमॅटो गाजराच्या वड्या. आणि 1 वाटी टोमॅटोचा रस आहे हा सगळा घालू आपण. थोडा होत आला की साखर घालूया. 3 वाट्या आपला गाजराचा खीस आहे, 3 वाट्या साखर घालायची. आपल्याला 3 वाट्या साखर घालायची. 3 वाट्या आपला गाजराचा खीस आहे, 1 वाटी आपलं टोमॅटोचा ज्यूस आहे, त्याला 3 वाटी साखर घालू. आणि नंतर आपल्याला खवा आणि थोडीशी मिल्क पावडर घालायची. आता हे हलवून घेऊ छानपैकी. अशी छान मिक्स झाली आहे. हे थोडं मिश्रण आटलं की आपण खवा घालूया. स्टार्ट. हे बघा, विरघळायला लागली, पातळ दिसतंय ना मिश्रण. आता हे सगळं पूर्ण साखर आटूस तर आपल्याला हलवायचंय सारखं. आता हा खवा घालूया आपण, म्हणजे आणि आळून येईल लवकर, घट्ट होईल. खूप छान झालाय, रंग खूप छान आलेला आहे. आता आपण काय करू, 2 चमचे मिल्क पावडर टाकूया, म्हणजे पटकन आपलं आळून येईल छान.
तर होत आली आपली. थोडंसं आटलं की आपण वड्यांचं मिश्रण तयार आहे. आता आपण काय करू, ताटाला तूप लावलं आहे मी, तर ताटात काढू, म्हणजे मग गार झाल्यावर आपल्याला त्याच्या वड्या पाडता येतील. असं ताटात आपण काढलं आहे. आता आपण पसरवून घेऊया छानपैकी. आपल्या छान थापून झाल्या आहेत. आता आपण काय करू, छान काजू बदामाची ही पूड टाकूया बारीक केलेली. खूप छान वड्या झालेल्या आहेत. आता त्या मी करून दाखवते तुम्हाला, पाडून दाखवते वड्या. सेट झालंय छान. आता आपण वड्या पाडून घेऊया. मस्त पौष्टिक अशा वड्या आपल्या तयार आहेत. अशा प्रकारे आपल्या या वड्या तयार आहे. काहीतरी वेगळा पदार्थ म्हणून हे करू शकता तुम्ही, तर करून बघा. सगळ्यांना, लहान मोठ्या सगळ्यांना आवडतील अशा या वड्या आहेत. चविष्ट चवदारला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या वेळेस. तोवर बाय बाय.